पहिलं नमन शिवाजी राजान, छत्रपतीन शाहू राजान, बाबासाहेबान, बाबासाहेबान, बाबासाहेबान. क्रांतिज्योतींच्या स्मृतीला, क्रांतिज्योतींच्या स्मृतीला, वस्ता लहुजींच्या चरणाला, वस्ता लहुजींच्या चरणाला, गातो अण्णाभाऊंच्या पोवाड्याला हाजी जी, गातो अण्णाभाऊंच्या पोवाड्याला हाजी जी, गातो अण्णाभाऊंच्या पोवाड्याला हाजी जी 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 जी. 1920 सालाला 1 ऑगस्ट ठेवा ध्यानाला, वानुबाई प्रसूत समायाला, वानुबाई प्रसूत समायाला, हर्षभाऊराव पिता मला, वाटेगावी हिरा जन्मला, वाटेगावी हिरा जन्मला. दीपविण्या आला समाजाला, आला जगताला जी जी, आला जगताला जी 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 जी. कष्ट करी काम करी समाजाचा उद्धारक आला, उद्धारक आला, ओ दादा उद्धारक आला. भावराव म्हणी त्या भेटा शाळेला, घडव भविष्याला, घडव भविष्याला र दादा, घडव भविष्याला. अण्णाभाऊची करामत ऐका, 1.5 दिवसाचा मिळाला मोका, शाळेत घालवले लेका, नाही पटला गुरुजींचा ठेका. मग आपल्या अण्णाभाऊंनी काय केलं मंडळी? रामा रामा ठोकला शाळेला, रसिक हो ऐका जी जी, रसिक हो ऐका जी जी. लहानपणी आवड गाण्याची, साध तुंतुण्याची, यलगार्डफाची, लेखणी धरली ती शाहिरीची, लेखणी धरली ती शाहिरीची, उंचावली मान हो राष्ट्राची, उंचावली मान हो राष्ट्राची, कीर्ती वाढवली भारतभूची हाजी जी, कीर्ती वाढवली भारतभूची हाजी जी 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 जी. अण्णाभाऊंच्या लेखणीची धार, अण्णाभाऊंच्या लेखणीची धार, दुधारी तलवार, घडला फकीरा माखणीचा माग, घडला फकीरा माखणीचा माग, भास्करा परी लेखणीचा जाळ, घातली जशी आन सन्मानाची माळ जी जी, घातली जशी आन सन्मानाची माळ जी जी, घातली जशी आन सन्मानाची माळ जी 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 जी. मुंबईत चिरानगरीला, मुंबईत चिरानगरीला, दारिद्र्यात संसार मांडला. आणि हा शाहीर म्हणजेच आपले अण्णाभाऊ कष्टकरी जनतेचे आणि करी जनतेचे शाहीर बनले. मग समोर आणलं त्यांनी वास्तवाला नि गरिबांच्या गरीब संसाराला. मांडलं दुःख शाहिरांनी शब्दा शब्दाला. दादा र जी र दाजी र जी जी, दादा र जी र दाजी र जी जी. संयुक्त राष्ट्र झाले थोर, म्हणाला घोर प्रांताचे चोर. दावण्या अवतरली छक्कड मैना, दावण्या अवतरली छक्कड मैना. सलाम त्या थोर शाहिरांना हा जी जी, सलाम त्या थोर शाहिरांना हा जी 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 जी. संयुक्ताची प्रेम त्यागाची झटणी राजाची साहित्य सम्राटाची अण्णाभाऊंची, अण्णाभाऊंची, अण्णाभाऊंची. अण्णाभाऊंची लेखणी कशी आहे मंडळी? अण्णाभाऊंची लेखणी थोर, वाचताना काळीज थरथर. झाला जग जाहीर हा शाहीर, वंदितो आम्ही नमून शिर हा जी जी, वंदितो आम्ही नमून शिर हा जी जी.